तीस सेकंदाने एक मिनिटाचे रील बनवणाऱ्या व्यक्तीला जर आपण दोन तासाचा चित्रपट दिला तर तो चित्रपटात कसं काम करेल? पडले ना तुम्ही विचारात? आज त्याच विचारावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चर्चा करण्याचं कारणच एकमेव ते आहे तो सूरज चव्हाण. त्या सूरज चव्हाणचा आज चित्रपट प्रदर्शित झाला आहे सर्वत्र महाराष्ट्रात. त्याचं नाव आहे ZAPUK ZUPUK. आज त्याच झापूक झुपूकवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तो मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. सर्वात आधी सगळ्यांना माझी विनंती आहे की आज माझी थोडी तब्येत खराब असल्याने कुठे एखादा शब्द मागे पुढे झाला तर सांभाळून घ्या. तर सर्वात आधी मला या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणजेच केदार शिंदे यांचं कौतुक आणि अभिनंदन करायचं आहे. अभिनंदन यासाठी की सूरज चव्हाणसारखा मुलगा जो कधी शाळेत गेला नाही, शाळेत गेला तर तो कधी नीट शिकला नाही, त्याला काहीच लिहिता येत नाही, वाचता येत नाही, काहीच करता येत नाही, बोलतासुद्धा नीट येत नाही. आज त्या सूरजवरती त्यांनी एवढी मेहनत घेतली, त्याला त्याला त्या गावातून उचलून शहरात आणलं, त्याला इतकं शिकवलं, सगळं केलं, त्याकडून सगळं काही व्यवस्थित करून घेतलं. बोलायला अडखळणारा सूरज अक्षरशः चित्रपटामध्ये मोठे मोठे डायलॉग फडाफडा बोलतोय. चित्रपटाबद्दल बोलायचं तर चित्रपट खरंच खूप सुंदर आणि छान झाला आहे. आणि विशेष म्हणजे सूरजमध्ये जो बदल आपल्याला दिसतोय ना तो खरंच खूप जास्त लक्षणीय आहे. त्याच्या तीस सेकंदच्या रीलला खळखळून हसणारे लोक आज अक्षरशः त्याच्या तोत्र्या भाषेतल्या मोठ्या मोठ्या डायलॉग्सवर शिट्ट्या आणि टाळ्या वाजवत आहेत. चित्रपट पहिल्या सीनपासूनच तुम्हाला एंटरटेनमेंटची हमी देतो. चित्रपटाचे डायलॉग आणि स्क्रीन प्ले हे सूरजला लक्षात ठेवूनच लिहिले गेलेले आहेत, कारण कुठल्याही सीनला त्याच्यावरती बळजबरी केलेली जाणवत नाही. कथेबद्दल बोलायचं झालं तर पंजाबराव मोहिते यांची एकुलती एक कन्या म्हणजेच नारायणी ही मुंबईवरून उच्च शिक्षण घेऊन गावात शिक्षण घेऊन आल्यानंतर नारायणी ही आपल्या बाबांना म्हणजेच त्या गावात प्रतिष्ठित असलेले पंजाबराव विनंती करते की तुमच्याच एका शाळेत मला शिक्षिका म्हणून काम करण्याची संधी द्या, आणि ती संधी तिचे बाबा तिला देतातही. त्या शाळेत शिकवायला गेल्यानंतर बालपणीचा प्रियकर म्हणजे शेखर आणि पिऊन असलेला सूरज या दोघांना ती पहिल्यांदा भेटते. आता हे लव्ह ट्रायंगल कसं फुलतं आणि याच्यानंतर काय घडतं चित्रपटात यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल. चित्रपटात पहिल्या सीनपासून तुम्हाला घट्ट बांधून ठेवतो, तुमच्या सीटवरती तुम्हाला ताणून ठेवतो. आणि महत्त्वाची गोष्ट कशी की चित्रपट शेवटपर्यंत कुठेही बोर करत नाही किंवा पकवत नाही. अक्षरशः तुम्हाला सांगतो, अडीच तास मी एका सीटवरती बसून होतो आणि मी एकदासुद्धा माझा मोबाईल उघडून बघितला नाही. मी मोबाईल घेत होतो तो फक्त पॉइंटर लिहिण्यासाठी, त्या व्यतिरिक्त मी मोबाईलला हा बिलकुल हात लावलेला नाही. आणि बाकीचे लोकही चित्रपट बघताना सूरजने मारलेले तोत्रे डायलॉग अक्षरशः खूप जास्त एन्जॉय करत होते. आता थोडंसं सूरज बाबतीत बोलायचं झालं तर सूरज बाबतीत मला एक गोष्ट फार प्रकर्षाने जाणवते आणि खूप चांगली वाटते. मी सूरजला तीन भागात बघतो, तीन टप्प्यांमध्ये बघतो. पहिला टप्पा हा तो रील्सवरती जे काही करत होता.
दुसरा टप्पा त्याने बिग बॉसमध्ये जे काही केलं आणि तिसरा टप्पा त्याने चित्रपटात जे काही करून दाखवलं. हे तीनही टप्पे त्याने अक्षरशः गाजवले आहेत. तो रील्सवर पण तेवढाच फेमस होता जेवढा फेमस तो बिग बॉसमध्ये होता. आणि इनफॅक्ट बिग बॉसनंतर जे त्याला फेम भेटलं त्याच प्रेमाचं रूपांतर तो चित्रपटाद्वारे कल्ट फॅन्समध्ये करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. तांत्रिकदृष्ट्या जर बघायचं झालं तर चित्रपट कुठेही निराश करत नाही, कुठेही तो तुम्हाला डल वाटत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, मला चित्रपटातले क्लोजअप शॉट्स खूप आवडलेले आहेत, खूप आवडलेत. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, एक क्लोजअप शॉट आहे जो मला अक्षरशः डोक्यात बसला आहे की त्याला इतका मार लागलेला आहे, तो रक्तबंबाळ झालेला आहे, पण पडलेल्या अवस्थेतसुद्धा तो उठतो आणि उभा राहिल्यानंतर एक स्माईल देतो आणि ती स्माईल देताना जो कॅमेरा पॅन होऊन त्यात क्लोजअप येतो ना, क्लास, एकदम क्लास. मला तो सीन खूप जास्त आवडला. चित्रपटात विशेषतः सूरजला केंद्रस्थानी ठेवून लिहिला गेलेला आहे किंवा बनवला गेलेला आहे, मान्य आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण चित्रपटात काही सीन्स असे आहेत की ज्यात सूरज हा आपल्याला नाहीच्या बरोबर दिसतो. काही सीन्स असे आहेत की ज्यामध्ये सूरज दिसतच नाही. आता कसं आहे ना की माझ्यासारखे भरपूर लोक आहेत की ते विशेष करून सूरजला बघायला आलेत, ठीक आहे, सूरजला बघायला आलेत विशेष करून, त्यांना प्रत्येक वेळी स्क्रीनवरती सूरजला बघायचं आहे, पण तो बऱ्याच वेळी तो स्क्रीनवरती दिसत नाही. ठीक आहे, म्हणजे ती स्क्रिप्टची किंवा स्टोरीची डिमांड तशी असेल म्हणून ते नसेल, पण एक एक मोटिव्ह घेऊन आलेले लोक काय विचार करतील आणि शक्यतो काय आहे की जे चित्रपट बघतील ना तर ते मी बोलतो त्या गोष्टीशी नक्की रिलेट करतील, यात मला बिलकुल शंका वाटत नाही. मित्रांनो, परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर चित्रपटात आपल्याला सूरज चव्हाण मुख्य भूमिकेत दिसत आहेत. त्यानंतर दिसत आहेत जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पुष्कराज चिरपुटकर, दीपाली पांढरे आणि मिलिंद गवळी. सगळ्यांनी अतिशय उत्तम कामं केली. आणि विशेष करून कौतुक जर कोणाचं करायचं असेल ना तर ते सूरज चव्हाणचं करायला हवं की ते पोरगं खरंच राहावं. म्हणजे मला त्याचं कौतुक नाही आणि मला काय कौतुकच म्हणूया त्याला आपण, मला कौतुक या गोष्टीचं वाटतं की त्याला लिहिता वाचता येत नाही, त्याला काहीच करता येत नाही. गाव सोडून शहरात आला आणि शहरात आल्यानंतर सगळं काही तो आता शिकलाय, शिकतोय आणि जो यानंतरही खूप काही शिकत राहणार आहे. आणि मेन म्हणजे काय की माणूस म्हणून तर तो बनण्याचा प्रयत्न करतोय, पण कलाकार म्हणून सुद्धा तो आता आपल्याला स्क्रीनवरती अशा प्रकारे दिसतो. तो फाईट सीनमध्ये एकदम सटल फेसने जेव्हा तो उभा राहतो ना, क्लास. फाईट सीनमध्ये पण तो भारी दिसतो आपल्याला. कॉमिक टायमिंग तर त्याचा क्लासच आहे, त्यात काय वाद नाही. त्याला जो हजेरजबाबीपणा दिलेला आहे ना त्या कॅरेक्टरला, क्लास आहे आणि ते त्याला सगळं शोभून दिसतं. म्हणजे इन शॉर्ट काय की केदार सरांनी पूर्ण लक्ष दिलं आहे, पूर्ण प्रयत्न केला आहे की चित्रपट बनवायचं तर चांगलाच बनवायचा, उगाचच काहीतरी ओवाळून फेकल्यासारखं करायचं नाही. आता बोलूया या चित्रपटाचे दिग्दर्शक करता धरता सर्वे सर्वा केदार शिंदे यांच्याबद्दल.
सरांबद्दल मनास आधीपासूनच आदर आहे, कारण लहानपण माझं अक्षरशः सांगतो की माझ्यासारख्या लोकांचं लहानपण यांनी ज्या प्रकारे खुलवलं आहे ना की म्हणजे मी लहानपणी जत्रा, श्रीमंत दामोदर पंत आणि अगबाई अरेच्चा हे सगळे चित्रपट आहे ना, हे रिपीटवरती बघितलेले चित्रपट आहे. अक्षरशः जत्रा तर मला आठवत नाही मी किती वेळा बघितला असेल, त्यातलं डायलॉगला डायलॉग मला लक्षात आहे. आणि चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर चित्रपटातही अप्रतिम काम झालं आहे, सुरेख काम झालं आहे. दिग्दर्शक म्हणून कुठेच निराश करत नाही, कुठेच नाराज करत नाही केदार सर. जो मसाला पाहिजे तो सगळा भरभरून ओतला आहे. आणि मला मला माहिती आहे की मराठी प्रेक्षकांना जर चित्रपट आवडला तर ते कसं डोक्यावर घेतात हे त्यांच्या बाईपण भारी देवावरून आपल्याला नक्की समजून येईल. तर पेशन्स ठेवा, या चित्रपटाला सुद्धा त्याच प्रकारात यश भेटणार आहे आणि नक्की महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार, यात काही वाद नाही, यात काही शंका नाही. ही काय डगरवरची रेष आहे. तर ओव्हरऑल झापूक झुपूकबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, ZAPUK ZUPUK हा चित्रपट अतिशय सुरेख आणि सुंदर आणि अप्रतिम झाला आहे. अप्रतिम नाही म्हणता येणार, पण ठीक आहे, वन टाईम वॉच आहे, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. काही काही उणेदुवे आहेत, पण ते उणेदुवे आपण बाजूला सारू शकतो, कारण पूर्ण वेळ आपल्याला फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटच चित्रपटात बघायला भेटतं. आणि चित्रपटाची खासियत हे की वन लाईनर जे दिलेत ना सूरजला, ते तुमच्यावरती नक्की गारूड करून जातात. आणि सूरजचा परफॉर्मन्ससुद्धा चांगला आहे. माझी विनंती की हा सुद्धा चित्रपट जाऊन तुम्ही आवर्जून म्हणजे आवर्जून बघा. तर मित्रांनो, हा होता माझा ZAPUK ZUPUK या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर आज मी केला आहे झापूक झुपूकचा रिव्ह्यू. उद्या मी आणतोय देव माणूस या चित्रपटाचा रिव्ह्यू. तो चित्रपटसुद्धा उत्तम झाला आहे. त्या त्या चित्रपटाच्या रिव्ह्यूसाठी सुद्धा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लागलीच भेटेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.